राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष विरशेव स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आज तारीख तारीख आहे दिनांक दहा. तर आज शेतकरी बंधूंनो बघता वातावरणामध्ये खूप मोठ्या पद्धतीने धुई पडलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये आपण चांगल्या चांगल्या फवारण्या घेतल्या आहेत, पण चांगल्या चांगल्या फवारण्या घेतल्या, खूप बहार लागला, पण ही धुई पडल्यामुळं आपल्या पिकाची पूर्णतः फुलगळ होत असते शेतकरी बंधूंनो. आणि अशाच अवस्थेमध्ये आपण पिकाची योग्य पद्धतीने काळजी घेणं आणि योग्य फवारणी टाकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला कोणतं बुरशीनाशक निवडायला पाहिजेत की ज्यामुळं या धुईमुळं झालेला जो काही अटॅक आहे आपल्या फुलांची गळ होणार नाही, फुलांची शंभर टक्के सेटिंग होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या तुरीमध्ये यापूर्वी बहारासाठी जे काही प्रोडक्ट वापरलेले असतील, कोणी टाटा बहार वापरलेला असेल, कोणी चमत्कार वापरलेला असेल, कोणी फ्लावर स्ट्रॉंग वापरलेला असेल किंवा कोणी विद्युत वापरला असेल, अशा पद्धतीचे जे वेगवेगळे प्रोडक्ट लाव वापरलेले आहेत, पण ह्या बहाराची गळ न होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याकरताच आपण या बहाराची गळ न होण्याच्या अनुषंगानं महत्त्वपूर्ण चार असे प्रोडक्ट पाहणार आहोत शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, त्यातलं पहिलं प्रोडक्ट आहे पोटाबोर सुपर. एरीज ॲग्रो या कंपनीचं पोटॅशियम आणि बोरॉन अशा दोन्हींनी संयुक्त युक्त असलेलं प्रोडक्ट जे आहे ते पोटाबोर सुपर. साधारणतः पंधरा लिटर पंपासाठी जर तुम्ही पंच्याहत्तर ग्रामचा याचा जर वापर तुम्ही तुमच्या तूर पिकामध्ये जर केला तर त्याच्यामध्ये असलेलं पोटॅशियम आणि बोरॉन या दोन्ही संयुक्त कॉम्बिनेशनमुळे तुमचं एक तर फुलगळ होणार नाही आणि लवकरात लवकर तुमच्या फुलाचं रूपांतर हे शेंगामध्ये होणार आहे आणि शेंगाचा आकारमानसुद्धा आतल्या दाण्याचं वाढणार आहे. शेतकरी बंधूंनो, यानंतर दुसरं प्रोडक्ट बघूया आपण की जे की ग्रोटेक या कंपनीचं एलिफंटा नावाचं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, एलिफंटा हे प्रोडक्ट अतिशय उत्कृष्ट बायोस्टिम्युलंट आहे. शेतकरी बंधूंनो, या प्रोडक्टचा वापर केल्याच्या नंतर तुमच्या शेंगांचं आणि त्यासोबत आपल्याला बोरॉनसुद्धा वापरायचा आहे. शेतकरी बंधूंनो, साधारणतः ग्रोटेक या कंपनीचं एलिफंटा हे प्रोडक्ट एक पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः सहा ग्राम या पद्धतीनं वापरायचं आहे आणि सोबत आपण बोरॉन साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी चाळीस ग्राम या पद्धतीनं वापरायचं आहे. शेतकरी बंधूंनो, या वापरामुळं लवकरात लवकर आपल्या फुलांची सेटिंग होणार, फुलांचं लवकरात लवकर आपल्या शेंगामध्ये रूपांतर होणार आणि फुलगळ शंभर टक्के आपली कमी होणार. त्यामध्ये तिसरं कॉम्बिनेशन शेतकरी बंधूंनो, बायर या कंपनीचं नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड असलेलं आपलं प्रोडक्ट आहे आणि त्या प्रोडक्टचा वापर शेतकरी बंधूंनो तुम्ही तुमच्या पिकामध्ये करा. एरीज कंपनीचं सुद्धा त्यामध्ये ॲग्रोना नावानं ते प्रोडक्ट येतं, बायर कंपनीचं प्लानोफिक्स नावानं प्रोडक्ट येतं. या दोन्हीपैकी कुठलंही एक प्रोडक्ट पंधरा लिटर पंपासाठी साधारणतः पाच मिली असा वापर करा शेतकरी बंधूंनो. सोबतच त्याच्यासोबत आपण जेयू क्रॉप या कंपनीचं पोटास, जेयू पोटास हे प्रोडक्ट त्या ठिकाणी वापरा. साधारणतः त्याचा पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः तीस ग्राम असा पद्धतीनं वापर करा. शेतकरी बंधूंनो, या वापरामुळे काय होईल, तुमची फुलगळ शंभर टक्के रोखल्या जाईल, तुमच्या शेंगांची परिपक्वता लवकर होईल, रंग, आकार, चकाकी आणि वजन दाण्यामध्ये चांगल्या पद्धतीनं भरून येईल. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं हे जबरदस्त कॉम्बिनेशन वापरून सोबतच शेतकरी बंधूंनो यासोबत हे जे घेत असताना हे झाले ग्रोथ प्रमोटर, पण यासोबत आपल्याला बुरशीनाशकाची सुद्धा निवड करायची आहे. त्यामध्ये बुरशीनाशकाची निवड करत असताना सुमिल केमिकल कंपनीचं कॅडो हे बुरशीनाशक, ज्याच्यामध्ये ॲजेस्ट्रोबिन आणि टेबुकोनाझोल याचं कॉम्बिनेशन आहे, हे बुरशीनाशक साधारणतः पंधरा लिटर पंपासाठी वीस मिलीचा वापर तुम्ही करू शकता. नंतर शेतकरी बंधूंनो, दुसरं बुरशीनाशक ॲमिस्टार या कं ॲमिस्टार टॉप नावाचं बुरशीनाशक आहे सिजेंटा कंपनीचं, ते साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही पंधरा मिली याचा वापर करू शकता शेतकरी बंधूंनो. त्यानंतर शेतकऱ्याचं आवडतं आणि प्रसिद्ध असलेलं बायर कंपनीचं नेटिव्हो हे प्रोडक्टसुद्धा पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही साधारणतः दहा ग्राम याचा वापर तुम्ही करू शकता शेतकरी बंधूंनो. किंवा बी ए एस एफ कंपनीचं जे जुन्या काळामध्ये त्याला आपण हेडलाईन म्हणून आपण सगळ्या शेतकऱ्यात लोकप्रिय होतं ते प्रोडक्ट आता बेस्ट ॲग्रोच्या वतीनं वेलॉसिटी नावानं आणि सुदर्शन कंपनीच्या माध्यमातून आपल्याला ते उपलब्ध झालेलं आहे. तर वेलॉसिटी नावानं हे प्रोडक्टसुद्धा तुम्ही आपल्या पिकामध्ये वापरू शकता. शेतकरी बंधूंनो, यासोबतच आपल्याला एक उत्तम दर्जाचं आळीनाशक घ्यायचं आहे. आळीनाशकामध्ये तुम्ही यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झॉईट पाच टक्के याचा वापरसुद्धा तुम्ही आपल्या पंधरा लिटर पाण्यामध्ये दहा ग्रामच्या पद्धतीनं करू शकता. किंवा बॅराझाईड नावाचं जे काही बेस्ट असं जे की आपल्या शेंगमाशीवर आणि आळीवर दोन्ही पद्धतीनं काम करणारं बॅराझाईडचा वापरसुद्धा तुम्ही आपल्या पंधरा लिटर पाण्यासाठी पन्नास मिलीचा करायचा आहे शेतकरी बंधूंनो. त्यानंतर महत्त्वाचं बायोलॉजिकल प्रोडक्टसुद्धा चांगले रिझल्ट द्यायले शेतकरी बंधूंनो. त्यामध्ये जेनटेक क्रॉप सायन्स या कंपनीचं शूटआउट पंधरा लिटर पाण्यासाठी जर तुम्ही तीस मिलीचा वापर जर केला तर तुमच्या पिकामध्ये येणाऱ्या सर्व प्रकारच्या आळ्यांचं तसेच सकिंग पेस्टचं नियंत्रण शंभर टक्के होणार शेतकरी बंधूंनो. सोबतच शेतकरी बंधूंनो, यामध्ये आपण एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये विलवूड कंपनीचं विलकॉन घ्या किंवा जेयू कंपनीचं सेटवेट घ्या, अशा वेगवेगळ्या स्टिकरचा वापरसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, अशा शेती उपयुक्त नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळं तुमच्या शेतीमध्ये नवनवीन माहितीचा आम्ही तुमच्यापर्यंत सादर करू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.